नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महाराष्ट्र राज्यावरती महायुतीचं सरकार होतं. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचं सरकार होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्या सरकारमध्ये महाराष्ट्राचे महसूल मंत्री नारायण राणे होते. महसूल मंत्री असताना त्यांनी पुण्यामधील कोंढवा परिसरातील वन विभागाची जमीन तीस एकर जमीन त्यांनी हस्तांतरित केली आणि प्रचंड मोठा घोटाळा केला. पंचवीस वर्ष ही गोष्ट बाहेर आली नाही, ती दाबली गेली. मग ती राजकीय दबावामुळे असेल, ती यांच्या चमत्कारामुळे असेल किंवा अन्य काही राज्य, समाजशास्त्र, अर्थ अशा वेगवेगळ्या गोष्टीतून असेल, पण ही गोष्ट आज उघडकीस आली. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी भारताचे बावन्नवे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांनी निकाल दिला आणि त्यांनी नारायण राणे आणि त्यामध्ये जे कोण अधिकारी असतील त्यांना दोषी ठरवलेला आहे. हा एक सामाजिक न्याय आहे. भारतातल्या विषमतेच्या विरुद्ध लढणाऱ्या अशा तमाम लोकांचा हा विजय झालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण हा जो विजय आहे, हा जो न्याय आहे, या देशामध्ये अशा असंख्य अशा जमिनी आहेत की ज्या सरकारच्या असून त्या लाटल्या गेलेल्या आहेत किंवा त्या हस्तांतरित झालेल्या आहेत किंवा त्या विकल्या गेलेल्या आहेत. फार मोठा देशाच्या जमिनीचा भ्रष्टाचार झालेला आहे. भारतीय व्यवस्थेमध्ये जो चतुर्थ श्रेणीतला वर्ग आहे तो आजही झोपडपट्टीमध्ये जीवन जगतो, कारण त्यांना राहायलाही जागा नाहीये. अतिशय बकाल असं जीवन तो जगत असतो. परिस्थिती फार भयान आहे. लोकांना राहायला घर नाहीये. लोक दाटीवाटीने आपल्या देशामध्ये जगतायत. सार्वजनिक शौचालय अतिशय विचित्र पद्धतीचे आहे. आपल्याला जर खरा भारत पाहायचा असेल ना, तर आपल्या देशाच्या झोपडपट्ट्यातून ट्रिप काढावी किंवा सहल करावी, म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं स्वरूप लक्षात येईल, अशी एकंदरीत आपली परिस्थिती आहे. आणि दुसरीकडे मात्र या देशातल्या जमिनी हडप केल्या जातात. सरकारच्या जमिनीवरती मालमत्ता, पैसा, संपत्ती व्यक्तिगत फायद्यासाठी कमवली जाते. ही आपल्या देशाला लागलेली फार मोठी कीड आहे आणि गवई साहेबांनी बरोबर त्याच किडीवरती रामबाण इलाज करून न्याय देऊन एक नवा पायंडा या देशामध्ये पाडलेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या देशातल्या नोकरशाही आणि राज्यकर्ती जमात आणि बिल्डरशाही यांच्या माध्यमातून जर अशा पद्धतीने जमिनीचा गैरव्यवहार होत असेल तर त्याला न्याय दिला जाईल. त्यासाठी त्यांनी तशा पद्धतीचे आदेश तत्सम अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, सचिवांना दिलेले आहेत, आयुक्तांना दिलेले आहेत. पुण्यातली जमीन जी पुणे जिल्ह्याचे आयुक्त, कलेक्टर सगळे डॉक्युमेंट क्लिअर करतात आणि ती वन विभागाची जमीन राहत नाही, तर ती वापरण्यासाठी ती जमीन होते. ती जमीन व्यक्तिगत लाभासाठी बिल्डरला विकली जाते. त्यातून गृहनिर्माण होतं, सोसायटी निर्माण होतात, शाळा कॉलेजेस निर्माण होतात आणि कॉन्क्रीटचं जंगल वाढतं. त्याचबरोबर भौगोलिक वातावरण बदललं जातं. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वन विभागाची जमीन हडप करण्याचं जे काय षडयंत्र या देशामध्ये गेली कित्येक वर्ष झालं, देश स्वतंत्र झाल्यापासून म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, जे काय गिळकृत करण्याचं काम या देशातल्या राज्यकर्ते, बिल्डर आणि नोकरशाही लोकांनी लावलेलं आहे, त्याच्यामुळे वन्यजीव मानवस्तीपर्यंत येऊ लागलेले आहेत. चित्ते, वाघ, हत्ती मानवस्तीतून धुमाकूळ करू लागलेले आहेत. याला कारणीभूत या देशातली ही भांडवलदारी व्यवस्था आहे, ही नोकरशाही व्यवस्था आहे आणि ही राज्यकर्ती जमात आहे. खऱ्या अर्थाने आपल्या भारतीय संविधानाचा जो मूल गाभा आहे, हा ढाचा आहे, तो कायदेमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका या तीन मजबूत घटनावर अवलंबून आहे, या खांबावर अवलंबून आहे. यापैकी एक जरी खांब निखळला तर देशाची लोकशाही किंवा देशाचं संविधान कोसळू शकतं. आणि म्हणून जेव्हा कार्यपालिका आणि कायदा मंडळ जेव्हा काम करत नाही तेव्हा त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी न्यायपालिकाचं काम असतं, हे भूषण साहेबांनी आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून समाजाच्या कल्याणासाठी, देशाच्या हितासाठी न्यायपालिका एकोणीसशे ऐंशी सालापासून जनतेच्या बाजूने उभा राहून संसदेतील खासदारांना त्याचबरोबर राज्यकर्त्यांना ठणकावून सांगते की तुम्ही हे जे काय करत आहात ते चुकीचं आहे. आणि म्हणून आज न्यायपालिका भारतीय संविधानाच्या नियमानं समानतेच्या तत्वावरती या देशातल्या तमाम नागरिकांना न्याय देण्याचं काम करते.
अशा संदर्भामध्ये भूखंड घोटाळा केला, त्या संदर्भात आपण थोडक्यात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आढावा घेऊ. दहा एप्रिल एकोणीसशे बावन्न साली नारायण राणे यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्तर ते दोन हजार पाच पर्यंत ते शिवसेनेमध्ये राहिले आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचे राजकीय वाद झाल्यामुळे त्यांनी शिवसेना सोडली. दोन हजार पाच पासून ते दोन हजार सतरा पर्यंत ते काँग्रेसमध्ये राहिले. काँग्रेसमध्ये दोन हजार नऊ साली ते कोकणातून निवडून आले, आमदार म्हणून निवडून आले आणि दोन हजार आठ ला अंतर्गत वादविवाद झाले. शेवटी सोनिया गांधीची पुन्हा त्यांनी माफी मागितली आणि ते काँग्रेसमध्ये कंटिन्यू झाले. दोन हजार सतराला त्यांनी काँग्रेसही सोडली आणि स्वाभिमान पक्षाची स्थापना केली आणि तो पक्ष घेऊन त्यांनी दोन हजार अठराला भाजपमध्ये विलिनीकरण केलं, भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आणि कोकणातून पुन्हा एकदा सिंधुदुर्गमधून ते लोकसभेच्या निवडणुकीतून प्रचंड बहुमताने निवडून आले, खासदार झाले आणि आज ते केंद्राचे मंत्री म्हणून काम करत आहेत. यांच्यावरती अनेक आरोप झाले गेले. प्रदीप भालेकर यांनीही आरोप केले की ब्याऐंशी एकर सरकारी जमीन त्यांनी बारा कोटीला विकलेली आहे. काही स्थानिक लेवलवरती त्यांच्यावरती आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहेत, तर कोकणामध्ये काही जमिनीचं त्यांनी हस्तांतरण केलेलं आहे, अशाही पद्धतीने त्यांना बोललं जातं, त्यांच्यावरती आरोप आहे. तर अशा या राज्यकर्त्यांना आणि त्याचबरोबर या देशावरती अन्याय करणाऱ्या भांडवलदारी व्यवस्थेला आणि देशाची जमीन लाटणाऱ्या या सर्व भूमाफियांना भूषण गवई यांनी हा निकाल देऊन त्यांच्यावर दोषपत्र जे दाखल केलेलं आहे ते अतिशय अभिमानास्पद आहे आणि खूप कौतुकास्पद आहे. अशाच पद्धतीचं कार्य या देशामध्ये घडो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोषींना शिक्षा मिळावी अशी मी माझ्या EQUALITY युट्यूब चॅनलच्या वतीने विनंती व्यक्त करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझा चॅनल पाहत असाल, आवडला तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Please keep watching and sharing Equality channel. नमस्कार.